लाडकी बहीण योजनेतून आलेल्या पैशातून फायनान्स कंपनींनी आता वसुलीचा सपाटा लावल्यानं लाडक्या बहिणी नाराज झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. maharashtra सरकारने मोठा गाजावाजा करत लाडकी बहीण योजना आणली. ती प्रत्यक्षात राबवण्याचं कामही जोमात सुरू आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर पैसेही वर्ग होत आहेत. मात्र ज्या महिलांनी कोरोना काळात बचत गटाचं कर्ज घेतलंय, कोरोना काळात अनेक महिलांसह घरातील कर्त्या पुरुषांचे रोजगार गेले, ते बेरोजगार झाले, त्यामुळे आर्थिक अडचण निर्माण झाली. त्यांनी बचत गटाचे हप्ते भरले नाही, थकबाकीत गेले. अशा कर्जदार महिलांचे पैसे फायनान्स कंपनीवाले त्यांच्या कर्ज खात्यात जमा करत असल्याने shirdi राहता तालुक्यातील शहरी आणि ग्रामीण भागात मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींकडून संताप व्यक्त केला जातोय. अनेक महिलांचे जनधन खात्यात एक एक दोन दोन वर्षापासून बँक आर्थिक व्यवहार झाला नसल्यानं त्यांचे बँक खातं बंद झालं होतं. ते सुरू करण्यासाठी बँक पासबुक आणि आधार कार्डची झेरॉक्स घेऊन दैनंदिन रोजीरोटीचा रोजगार सोडून नागरिक लहान मुलांसह बँकेत अनेकदा हेलपाटे मारतायत. त्यातच फायनान्स कंपन्यांनी वसुलीचं डोकं वर काढल्यानं डोंगर पोखरून उंदीर काढल्यासारखी गत या लाडक्या बहिणींची झाली आहे. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की लाडक्या बहीण योजनेतून कुठल्याही प्रकारची कपात न करता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करा, परंतु बँक आणि फायनान्सवाले यांनी मुख्यमंत्र्यांच्या या आदेशाला केराची टोपली दाखवत संबंधित योजनेतील पैसे थकबाकी पोटी कपात करून कर्जात जमा केले. तर बँक खात्याशी आधार कार्ड लिंक असल्याने ज्या बचत गटाचे कर्ज NPA मध्ये गेले अशा महिलांचे पैसे थकीत कर्जाची वसुली म्हणून जमा करण्याचा सपाटा सुरू आहे. अधिक चौकशी केली तर तुमचे पैसे कर्ज खात्यात वर्ग केले, आता अजून एवढी थकबाकी आहे असं देखील हे अधिकारी सांगतायत. बचत गटाचे कर्ज थकलेल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून त्यांच्याबरोबर पैसे काढण्यासाठी आलेल्या दाजीला पेट्रोल पाण्यासाठी खिशातल्या पैशाची पदरमोड झाल्याने बँकांच्या वसुली फंडामुळे चांगलाच शॉक बसतोय.
बोला, नाव सांगा.
माझं नाव योगिता रवींद्र सालकर. मी राहणार गणेशवाडीचे होते.
राहणार? shirdi. हां, बर.
shirdi. आणि 1920 साली, 2020 साली बचत गटाचा हप्ते उचललेले होते.
हं.
तर ते त्यांनी मुख्यमंत्री या योजनेतून कट केलेले आहे.
हां, किती पैसे आले होते तुमच्या अकाउंटला?
3000 रुपये.
म्हणजे सदरचे पैसे ह्या बँकेने बचत खात्यापोटी वर्ग केले.
वर्ग केले.
किती कर्ज घेतलेलं होतं तुम्ही?
आमचं 20,000च.
आता 3000 रुपये तुमचे जमा झाले.
हो.
मग आता म्हणजे येणारे पुढचे जे हप्ते आहेत ते देखील जमा होणार आहे.
हो.
प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.